येस, गुड मॉर्निंग, नमस्ते. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा जो टॉपिक सिलेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये आपण टूथब्रश, टूथपेस्ट आणि Oral care tips याविषयी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी मी जे माझ्या डिस्ट्रीब्युशन सेंटरमधून ओरल केअरसाठी पेस्ट देते त्याची ओळख करून देऊ इच्छिते. त्यामध्ये येस, चार प्रकारच्या पेस्ट आहेत. फ्लुराईड पेस्ट जास्त ओळखली जाते, तर त्यामध्ये फ्रेश मोमेंट हा एक ब्रँड येतो आणि त्या ब्रँड अंतर्गत आपल्याला मिळणारी जी पेस्ट आहे ती आपण बघणार आहोत. येस, फ्रेश मोमेंट मी म्हणाले त्या पद्धतीने ही जेल पेस्ट आहे, फ्लुराईड मध्ये आहे आणि अशाच पद्धतीने ब्ल्यू कलरची पेस्ट आहे जी फ्लुराईड आहे, ज्याच्यामध्ये एस पी ए हा जो आहे घटक तो S P A triple triple star आहे त्याच्यामध्ये. कारण जेव्हा आपण चांगली पेस्ट आपल्या दातांसाठी निवडत असतो तेव्हा एस पी ए हा हा घटकसुद्धा बघितला जातो. आणि हे जे फ्रेश मोमेंट जेल मी तुम्हाला म्हटले ते कूल मिंट. येस येस थोडं टेक्निकल इश्यू आला होता त्याच्यामुळे परत कंटिन्यू करूयात आपण सेशन. तर हे मी तुम्हाला पेस्ट दाखवली. हे मी तुम्हाला कूल मिंटच्या कूल मिंटमध्ये आहे ती आणि ब्ल्यू पेस्ट जी आहे ती फ्लुराईड पेस्ट ही. तर याच्यामध्ये जे S P A double X आणि झायलोथॉल म्हणून मेन्शन केलेलं आहे पेस्टवरती आणि ही पेस्टसुद्धा डेली यूजला पेस्ट आहे. त्याचं मी कारण तुम्हाला नंतर शेअर करणारच आहे की फ्लुराईड पेस्ट आपण का वापरायची आहे. त्याच्यानंतर लवंग तेल तेलाचा इन्ग्रेडियंट असलेली ही अँटी कॅव्हिटी टूथपेस्ट आहे. येस, आणि त्यानंतर आपण बघत होतो त्यामध्ये हर्बल टूथपेस्ट आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर पंधरा नॅचरल हर्ब्स वापरलेले आहेत या पेस्टमध्ये. नंतर ब्रश टाईप्स जे आहेत ते दोन प्रकारचे आहेत, ज्यामध्ये रेग्युलर ब्रश चारचं पॅक आहे आणि त्यामध्ये ब्रश जो तुम्ही बघाल तो नॉर्मल आपण जे ब्रश घेतो त्या पद्धतीचा चारचं चार सेटचे ब्रश त्यामध्ये अवेलेबल आहेत, ह्या अशा पद्धतीचे. त्याच्यानंतर एक वेगळ्या पद्धतीने ब्रश अवेलेबल आहे, त्यामध्ये तीनचं पॅक आहे आणि हा थोडासा टफ पद्धतीने आहे आणि हा हा जो ब्रश आहे तो स्मूथ आहे. कोणत्या टिप्स आहेत? जनरली ओरल केअरमध्ये डेली काय करायचं वगैरे आपण हे लहानपणी शिकलेलो असतो आणि त्याच्यामध्ये जर काही चूक होत असेल तर ते परत बऱ्याचदा करेक्ट केलं जात नाही, त्या सवयी पुढे आपल्याला कंटिन्यू राहतात. तर एक रिमाइंडर टिप्सचा उपयोग होईल आणि कदाचित काही गोष्टी करेक्ट असतील तर त्या तशाच राहतील, पण काही गोष्टी चुकत असतील तर त्या दुरुस्त करायला या टिप्सचा नक्कीच उपयोग होईल. तर ओरल केअर महत्त्वाचं आहे हे सर्व ज्ञान आहेच आहे. आणि आपले हे जे दात आहेत जे आपण ज्याच्यामुळे आपण अन्न चांगल्या पद्धतीने त्याचं चावून खातो आणि पचन पचनामध्ये त्याचा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट रोल आहे. तर त्यासाठी दातांनी आपण जे काही खातो आहोत ते व्यवस्थित बारीक करून आपल्याला ते आपल्या पच पचनाच्या प्रोसेसमध्ये पुढे ते जात असतं. तर त्यामध्ये लाळ मिश्रण होणे, त्याबरोबर त्याचं बारीक जो घास आहे आपण तो चावल्यामुळे त्याच्यामध्ये लाळेचं मिश्रण होऊन ते मदत होत असते. ह्या सर्व गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत. पण रोजच्या रोज आपण सकाळी उठल्याबरोबर कदाचित आठवणीने ब्रश करतो, पण डेली ब्रश करत असताना आपल्याला संध्याकाळी सुद्धा ब्रश करायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी, हे आठवणीने सांगणं गरजेचं आहे. बऱ्याच फॅमिलीजमध्ये या गोष्टी आता चांगल्या पद्धतीने फॉलो केल्या जातात, पण अजूनही काही फॅमिलीज आहेत त्यामध्ये रात्रीचं ब्रशिंग हे होत नाही, सकाळी उठल्यानंतर केलं जातं. तर ते आवर्जून करणं गरजेचं आहे, कारण रात्री जेव्हा ब्रश केलं जातं त्या त्यावेळी आपल्या दातांवरती जे सा साचलेलं प्लाक आहे, त्याच्यानंतर काही अन्नकण आहेत, बॅक्टेरिया आहेत, ह्या ह्यांना व्यवस्थितपणे ब्रशिंगमुळे काढून टाकले जातात आणि त्यामुळे आपले दात किडण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी कमी होतं, हे अनुभवावरून मी सांगू शकते. आणि जे हिरड्यांचे आजार आहेत ते सुद्धा होऊ नयेत यासाठी सकाळी आणि रात्री दोन्ही वेळेला ब्रशिंग करणं खूप खूप गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट जी टीप आहे त्यामध्ये ब्रशिंग टेक्निक. तर ब्र ब्रशिंग टेक्निकमध्ये आपल्याला व्यवस्थितपणे आपल्या दातांवरती जो थर जमा झालेला आहे तो थर काढता आला पाहिजे आणि त्यासाठी सर्क्युलर मोशनमध्ये जेंटली आणि प्रत्येक दाताच्या.
त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्रशिंग करता आलं पाहिजे आणि हे जे ब्रशिंग आहे मिनिमम दोन मिनिटं ते तीन मिनिटं हे झालेलं पाहिजे. खूप जोरजोरात अ, घासून ब्रशिंग करणं हे टाळलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे दातावरचा जो संरक्षक थर इनॅमल आहे त्याला इजा पोहोचू शकते आणि हिरड्यांना सुद्धा अ, काही त्रास होऊ शकतो किंवा इजा पोहोचू शकते. यासाठी जेंटल सर्क्युलर मोशन आणि मिनिमम दोन ते तीन मिनिट ब्रशिंग करणं अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर ब्रशिंग अ, झाल्यावर चूळ भरत असताना आपण जिभेची सुद्धा स्वच्छता केली पाहिजे, कारण जिभेवरती सुद्धा आपण जे काही अ, खातो त्याचा अ, त्याचा एक प्रकारचा थर जिभेवरती जमा होत असतो आणि अ, तो का काढणं अत्यावश्यक आहे. तर हे सुद्धा एक ओरल केअरमध्ये महत्त्वाचं आहे. काही ब्रशेसला अ, टंग अ, क्लिनिंगसाठी अ, ॲडजस्टमेंट स्ट्रक्चरली ॲडजस्टमेंट केलेली असते आणि बऱ्याचदा मार्केटमध्ये टंग क्लीनरसुद्धा मिळतात, तर त्याने सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने आपण ते करू शकतो. तर याच्यामुळे आपल्याला अ, ओ जे आपल्याला स्वच्छता आहे ती चांगल्या पद्धतीने मेंटेन करता येते. फ्लुराईड पेस्ट अ, का करायची आपण यूज, तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे फ्लुराईड हा असा घटक आहे जो आपल्या दातावरचा जो संरक्षक थर आहे, ज्याला इनॅमल म्हटलं जातं, तर त्याला अ, अ, त्याला एक अ, म्हणजे ताकद देऊन ते अ, आपलं दात जो आहे तो किडवण्यापासून वाचवतो, म्हणून फ्लुराईड पेस्ट. आणि अ, त्याला फ्लेवर आणि ब्रँड हे जरी महत्त्वाचं नसलं तरी फ्लुराईड पेस्टमध्ये असणं अत्यावश्यक आहे. त्यानंतर फ्लॉस फ्लॉस अ, अ, बघितलं तर अतिशय थिन अ, वायर आहे, ज्याच्यामुळे अ, दातामध्ये अडकलेलं अ, अन्नकण आपण काढू शकतो. बऱ्याचदा लोकांना सवय असते की अ, काठी घे किंवा काहीतरी टोकदार वस्तू घे आणि त्याने ते दाताच्या फटीमध्ये साचलेलं अन्नकण का का काढायचा त्यांचा प्रयत्न असतो. तर अ, त्यामध्ये आपण जर फ्लॉस वापरला तर त्यामुळे काय होतं, तर दातांमधलं आणि अ, हिरड्यांजवळ जे काही अन्नकण आहे ते इझिली निघतात आणि ते आपण अ, त्याच्यामुळे अ, कॅव्हिटी, अ, दात किडणे आणि अ, हिरड्यांचे आजार यांना आपण दूर ठेवू शकतो. त्यानंतर माउथवॉश वापरणं ही सुद्धा चांगली सवय आहे. रेग्युलरली आपण जेव्हा जेव्हा दिवसभरामध्ये आठवण होईल तेव्हा साध्या पाण्याने चूळ भरण्यापेक्षा माउथवॉश वापरला तर त्याच्यामुळे श्वासासाठी श्वास अ, श्वासामध्ये फ्रेशनेससुद्धा राहतो आणि अ, आपले दात जे आहेत तर त्यांनासुद्धा अ, चांगल्या पद्धतीने अ, किडू नयेत यासाठी सुद्धा त्याची मदत होताना दिसते. त्याच्यानंतर पाणी जे आहे ते भरपूर प्रमाणात पिणं आवश्यक आहे. तर अ, त्यामुळे काय होतं तर अ, जे अ, अन्नकण आहेत तर ते चांगल्या पद्धतीने आपल्या लाळेमध्ये मिश्रित होऊन ते अ, जे हार्मफुल ॲसिड्स आपल्या अ, याच्यामध्ये अ, तोंडामध्ये लाळेवाटे तयार होत असतात कधी-कधी, तर ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये पाणी पिल्यामुळे विरघळले जातात. त्याचं अ, विरघळून अ, निघून गेल्यामुळे अ, दातांचं जे आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतं, ते किडणार नाही. त्याच्यानंतर अ, गोड पदार्थ आणि ॲसिडिक अ, जे पदार्थ आहेत त्याचं अ, आपण सेवन करत असताना कमी प्रमाणात करणं आणि अ, जे अ, ॲसिडिक अ, पदार्थ आहेत त्यांना डायल्यूट पाण्यासोबत डायल्यूट करून घेणं हे आवश्यक आहे. ते डायरेक्टली घेऊ नयेत. त्याच्यानंतर डे रेग्युलर डेंटल चेकअप करावं. वर्षातून अ, सहा महिने, तीन महिने असं वर्षातून दोनदा ते चारदा तुम्ही नक्की शकता. आणि अ, त्याबरोबरच जर सप्लिमेंटची मदत लागत असेल दातांनाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तर कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, प्रोटीन याचं सेवन करावं. अ, व्हिटॅमिन सी हे आपल्या अ, हिरड्यांच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. तसंच शरीरामध्ये हिमोग्लोबिन हे सुद्धा प्रमाणित व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आयर्न फॉलिकसारख्या अ, सप्लिमेंट, व्हिटॅमिनच्या गोळ्या अशासुद्धा सप्लिमेंट्स घेऊ शकता. तर याच्या मदतीने चांगल्या पद्धतीने तुम्हाला अ, ओरल हायजीन हे मेंटेन करता येईल. आणि सुरुवातीला जे मी अ, प्रॉडक्ट दाखवले ते बघण्यासाठी अ, तुम्ही माझ्या ऑनलाईन शॉपिंग लिंकवरती नक्की व्हिजिट करा. त्यामुळे तुम्हाला तिथेसुद्धा ते अ, त्याचे डिटेल आणखी डिटेल्स कळतील. तर आजच्या सेशनमध्ये मी शेअर केलेली आहे, अ, याचा नक्कीच उपयोग होईल. तर अ, परत नंतर आपण नेक्स्ट सेशनमध्ये असंच एखादं उपयोगी स टॉपिकवरती सेशन घेऊयात. त्या पद्धतीने मी लिंक पाठवेल. धन्यवाद.